हाय, राम राम जी. आज आहे शिवरात्री, महाशिवरात्री हरियाणामध्ये बरं का. आज हरियाणामध्ये महाशिवरात्री आहे. तर महाशिवरात्रीच्या माझ्या व माझ्या परिवाराकडनं तुमच्या सगळ्या परिवाराला आणि तुम्हाला आहे ना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हां, आज शिवरात्री आहे. 2 दिवस झाले आज माझा उपवास आहे. काल गुरुवार होता आणि आज आहे ना शुक्रवार. उद्या सुटेल आता उपवास. हे काय चहा बनवला, या सगळ्यांनी चहा प्यायला. हा का दिसत असेल ना? हां, आज काय फराळाचं बनवलं नाही बरं का दुपारी. हां, काल बनवलं होतं. काल बनवलं होतं खिचडी. हां, आणि आज आहे ना रात्रीच्या टायमाला म्हणजे आहे ना, हा आज दिवसभर काय बनवलं नाही. पेठा होता, पेठ्याची मिठाई, केळी होती, अजून काय होतं बरं, दही होतं. हां, तर आज दिवसा काय मी खिचडी काय बनवलेली नाही आहे. आणि आहे ना आता संध्याकाळी बनवणार आहे बघा रात्री. रोहनच्यासाठी 2-4 रोट्या बनवणार आहे. आणि काय खिचडी बनवणार आहे. हां, तर चला, कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? आणि सगळ्यांनी या चहा प्यायला. चहा प्यायला लागलेली आहे मी. ह्या काय चाललंय आता चहा प्यायचं. रोहन ऋषी काय अजून, ऋषी तर गेला कामाला, पण रोहन काय अजून आलेला नाही. आता वाजल्यात 4:30. हां, 4:30 वाजलेले आहेत. तर चला संध्याकाळी स्वयंपाक बघू आता काय बनवते ते पण मला वाटत नाही मी टाकल म्हणून व्हिडिओ. व्हिडिओ मला नाही वाटत मी टाकल म्हणून. काय चहा प्यायला लागलेली बाहेर. हे काय कपडे हो का किती धुतल्यात पावसामुळे आहे ना, सगळे कपडे वल्ली होते. आणि ते कपडे वल्ली असल्यामुळे आहे ना, नाही बघा हे का, हे काय वरचं राहिलेलं आहे आपलं काम सगळं अजून. हे का असं. तर या सगळ्यांनी चहा प्यायला. आता काय जास्त काय असलं दाखवायला तर बरं वाटतं ना, तर उगाच बडबड नाही आवडत मला, पण नाही आवडत आणि तुम्ही पण बोर व्हासाल. तर घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. हां, असेच छोटे छोटे ब्लॉग घेऊन येईल. आता काय करायचं मग, हा काय काम असलं की मग हाय. आणि रेसिपीचं पण कोण बघत नाही जास्त, त्याच्यामुळं मी टाकायला कंटाळाच करते आता. हां, चला तर घ्या काळजी सगळ्यांनी.